सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका 2018च्या निवडणुकीमध्ये आपण Aawaaj Midiachaa माध्यमातून संघर्ष माझा प्रभागासाठी माझी उमेदवारी प्रभाग क्रमांक 4साठी आपल्यासोबत आहेत मिरज येथील दीपक नारायण ढवळे. आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की आपण या निवडणुकीसाठी कोणकोणत्या प्रकारची तुम्ही कामे करणार आहात व तुमचा जाहीरनामा काय असणार हे आपण त्यांच्याकडून. सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका 2018च्या निवडणुकीमध्ये आपल्यासोबत आहेत दीपक नारायण ढवळे. हे वॉर्ड क्रमांक 4मधून इच्छुक उमेदवार असून त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत त्यांच्या सामाजिक कार्याचा आढावा. तसेच हिंदू एकता आंदोलनाचे गेले 25 वर्षे ते कार्यरत काम करतात. तसेच प्रगत हिंदुस्थानच्या माध्यमातून गेली 14 वर्ष हे त्यांनी साप्ताहिकही चालवतात. अशा प्रकारे त्यांनी मानव अधिकार संघटनेचे ते जिल्हाध्यक्ष म्हणून तेही काम पाहतात. आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत त्यांच्या कार्याचा आढावा. सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका 2018च्या या निवडणुकीमध्ये इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती आपण इथं घेत आहोत Aawaaj Midiachaa माध्यमातून. आपल्या Aawaaj Midiachaa माध्यमातून संघर्ष माझा प्रभागासाठी माझी भूमिका मांडण्यासाठी आपल्यासोबत आहेत दीपक नारायण ढवळे. नमस्कार, Aawaaj Midiachaa माध्यमातून आपलं सहर्ष स्वागत.
नमस्कार, मी दीपक नारायण ढवळे, राहणार मिरज. सर्वप्रथम मी Aawaaj Midiaचा खरोखर आभारी आहे की ज्या नवनिर्वाचित उमेदवार या प्रभागातून जे लढू इच्छितात त्यांच्यासाठी आपण एक संधी उपलब्ध करून दिली, त्याबद्दल मी Aawaaj Midiaचा खरोखर आभारी आहे. आणि Aawaaj Midiachaa माध्यमातून संघर्ष माझा प्रभागासाठी या माझी उमेदवारी कशासाठी अशा विविध माहिती जनतेसमोर पोहोचवण्यासाठी आपण जो उपक्रम राबवला आहे त्यामध्ये मी अनेकदा आपल्याला शुभेच्छा.
आपण या निवडणुकीमध्ये 2018च्या निवडणुकीमध्ये जे आपण उभा राहणार आहात, तुमचा प्रभाग कोणता?
माझा प्रभाग आहे प्रभाग क्रमांक 4, पुरुष खुला गट.
व पुरुष फुलागट. तर मला सांगा की तुमच्या या प्रभागामध्ये तुम्ही त्या प्रभागाची पूर्ण तुम्ही माहिती करून घेतली आहेत का?
होय.
माहिती करून घेतली आहे. तर तुमच्या प्रभागामध्ये काय अडचणी तुम्हाला दिसत आहेत?
आत्तापर्यंतच्या प्रस्तावित उमेदवारांनी ज्या काही हलगर्जीपणा चुका केलेल्या आहेत त्यामध्ये प्रामुख्यानं प्रभागातील कचरा उठाव वारंवार रोजच्या रोज होत नाही घंटागाडीच्या माध्यमातून, वेळेवर पाण्याची पुरवठा व्यवस्थित होत नाही, आळ्या मिश्रित पाणी येतं. शिवाय वार्डामध्ये आज 4-4 वर्ष झालं तरी एकदाही फवारणी DDT औषध फवारणी कुठल्याही प्रकारची केलेली नाही. मीच आपल्या पेपरच्या लेटर पॅडच्या माध्यमातून मी आरोग्य विभागास पत्रव्यवहार केला. त्यानंतर एकदा दोनदा फक्त येऊन त्यांनी फवारणी मारली. परंतु अशा असंख्य विषय या प्रभागात प्रलंबित आहेत आणि त्या प्रलंबित कामांचा सत्ताधाऱ्यांच्याकडे आम्ही वारंवार मागणी केली तरीसुद्धा ते सत्तेला माज आल्यासारखं आपल्या आपल्या तालातच असायचे. यासाठी गेल्या पंचवार्षिक इलेक्शनमध्ये सुद्धा मी उभा होतो अपक्ष म्हणून. शिवाय यावेळेला पुन्हा
तुमचं मत आजमावण्यासाठी तुम्ही इथे उभा राहणार आहात.
होय,
बरं, मला एक सांगा की बाबा तुम्ही जे इथे काम करताय, तुम्ही सामाजिक उपक्रम राबवताय, कोणकोणत्या ह्याच्यातून तुम्ही काम चांगल्या पद्धतीने म्हणजे केलं? सुरुवातीला तुम्ही हिंदू एकताचे संघटक म्हणून होता, सदस्य म्हणून होता. मिरजेत तुम्ही कशा प्रकारे मिरजेतली कामं केली ते जरा सांगू शकता का?
मी वयाच्या 12व्या वर्षापासून हिंदू एकता आंदोलनमध्ये कार्यरत आहे. माननीय कैलासवासी आमचे आदरणीय अशोकरावजी खटावकर, नारायणराव कदम आमचे हिंदू एकताचे संस्थापक अध्यक्ष, माननीय जिल्हाध्यक्ष प्रकाश भोसले, नूतन जिल्हाध्यक्ष परशुराम चोरगे यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सातत्यानं जिथं जिथं अन्याय होईल त्या त्या ठिकाणी आम्ही सातत्यानं अन्यायाच्या बाजूनं राहून त्या पीडित अन्यायग्रस्तांना मदत करण्याचा प्रयत्न आम्ही माध्यमातून केलेला आहे.
तुम्ही काय बरं, मला एक सांगा की बाबा तुमच्या हिंदू एकताच्या माध्यमातून एक असा मोठा मोठा एक विषय होता, सन 1982-83 सालची गोष्ट आहे. त्या 82-83 सालच्या गोष्टामध्ये की तिथं अरब हटाव जी मोहीम होती, तर त्या अरब हटाव मोहिमेबद्दल तुम्ही काय सांगू शकाल?
मी मगाशी सांगितल्याप्रमाणे मी 12-13 वर्षाचाच होतो आणि खरोखर ज्या व्यक्तीवर अन्याय होतो त्यावेळेला हिंदू एकतानं खरोखर एक ठसा उमटवला या अरब हटाव या मोहिमेतून. तोच ठसा आमच्या मनावरती रुजला गेला. त्यामुळेच आम्ही आत्तापर्यंत हिंदू एकताच्या माध्यमातून आम्ही कार्यरत आहोत.
कार्यरत म्हणजे नाही, मला फक्त एवढं सांगा की तुम्ही जे आता जो म्हणजे अरब हटावचा मी तुम्हाला विषय सांगितला, त्यावेळी तुमचं वय जरी समजा 16-17 जरी असलं तर पण तुम्ही त्या कार्यात सहभागी होता का?
बरोबर बरोबर. आम्ही
काय काय विषय होता तो?
तो विषय एका क्लासमध्ये येणाऱ्या विद्यार्थिनीवर अत्याचार झाला होता. त्या संदर्भात सर्व हिंदुत्ववादी नेते मंडळींनी एकत्र आणलं आणि त्या माध्यमातूनच तो आवाज उठवला गेला होता. शिवाय जे अरब दवाखान्याच्या माध्यमातून इथे येत होते त्या महिलांच्यावर अत्याचार, पैशाचे आमिष दाखवून वेगवेगळे प्रकार घडायचे आणि त्या मुलींच्यावर अत्याचार व्हायचा.
मुलांच्या मुलींच्यावर अत्याचार व्हायचे,
ह्याला विरोध म्हणून त्या महिला आमच्यापर्यंत, आमच्या वरिष्ठांच्यापर्यंत त्यावेळेला येऊन काही गोष्टी सांगितल्यानंतर ह्या विषयाचा आवाज उठवला गेला आणि खरोखर त्यावेळेच्या पत्रकारांनी फार चांगल्या पद्धतीनं सहकार्य केलं आणि तो विषय हाणून पाडला. आज तागायत येणारा अरब असेल किंवा कुठलाही पेशंट असेल तर जास्तीत जास्त कमी वेळेत त्याचा उपचार घेऊन पुन्हा इथून जातो, आपल्या आपल्यात जातो.
आपापल्या देशात जाऊ शकतो. पण मला एक सांगा की म्हणजे तुम्ही म्हणजे अशा पद्धतीने हिंदू एकताच्या वतीने एक काम चांगलं केलं, पण मला एक सगळ्यात मोठा एक विषय विचारायचा होता. तुमचे अशोक खटावकर, कैलासवासी अशोक खटावकर हे त्या मिरजेमध्ये सलग 3 वेळा नगरसेवक होऊन गेले. 3 वेळा नगरसेवक होऊन गेल्यानंतर एक मोठा विषय होता, तो म्हणजे सगळ्यात मोठा म्हणजे स्मशानभूमीकडे जाण्याचा रस्ता. त्याबद्दल काय त्यांनी म्हणजे काय काम केलं होतं?
कैलासवासी अशोकरावजी खटावकर हे खरोखर प्रत्येकाच्या घरातलं एक कुटुंब प्रमुख असल्यासारखंच होतं व्यक्तिमत्व. ज्या वेळेला एखाद्या माणसाच्या घरात मयत झालं तर आवर्जून आपल्या घरातलंच कोणतरी आहे अशा भावनेतनं प्रत्येकाच्या घरी जाऊन ते सगळा विधी पार पाडण्याचा प्रयत्न करत असत. आणि त्यावेळेला मिरज ते घाट रस्ता हा जवळजवळ 4 किलोमीटरचा रस्ता होता.
बर,
तो पूर्ण
खराब होता.
खराब होता, म्हणजे चिखलाचाच होता.
बर,
आणि त्यावेळेला अंतुलेंच्या गाडी, बॅरिस्टर अंतुलेंच्या गाडीवरती आंदोलन करून तो रस्ता मंजूर करून घेतला आणि त्यावेळेला सुद्धा संघर्षातूनच तो रस्ता पूर्णत्वाला गेलेला आहे.
हां.
त्यानंतर घाट मिरज कृष्णाघाट येथे जी स्मशानभूमी आहे तिथली जी डिझेल वाहिनी आहे ती सुद्धा खटावकरांच्याच माध्यमातून प्रामुख्यानं ते साध्य करता आलं त्यावेळेला.
त्या माणसाचं आजपर्यंतचं म्हणजे जोपर्यंत ते होते तोपर्यंत त्यांची कीर्ती अतिशय नावण्यासारखीच होती. शिवाय ते नसताना सुद्धा त्यांच्या कामाचा जे ठसा सर्व सामान्य कार्यकर्त्यांच्यावर मनावर आहे.
असा. आणि हाच भाग तुमचा म्हणजे ज्या ठिकाणी अशोक खटावकर तिथं उभारत होते तोच भाग तुमच्याकडे आता प्रभाग क्रमांक 4 तुमच्याकडे आता आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. बरोबर. मग त्यांनी केलेल्या कामाच्या आधारे त्यांनी जी कामं जी आत्तापर्यंत ज्या वार्डासाठी केलेली आहेत ह्या कामाचं म्हणजे तोच लेखाजोखा घेऊन तुम्ही जनतेसमोर जाणार आहात, असंच असणार आहे ना तुमचं?
मान्य अशोकरावजी खटावकर आमचे म्हणजे आमच्या घरात पूर्वी राहायला सुद्धा भाड्यानं होते. मी त्यांना जवळून म्हणजे त्यांच्या खांद्यावर खेळलोय, लहानाचा मोठा पण झालो आहे. त्यांच्या कामाची एक शैली वेगळीच होती. ते दिवसभर कधी वार्डात फिरत नसत, परंतु संध्याकाळी आवर्जून प्रत्येक गल्लीत भागात चालत फिरायचे की बाबा या वार्डातले आज लाईट लागलेली नाही, रस्त्यावरचा कचरा उचलला गेला नाही, किंवा ड्रेनेजचं पाईपलाईन फुटले, रस्त्यावर पाणी यायला लागले, अशा विविध विषयावरती ते बारीक रात्री नजर टाकायचे.
बरोबर. बरोबर. बर.
आणि सकाळी ते 10 वाजता महापालिकेत पायरी खाली उघडायच्या आत तिथं महापालिकेच्या आत पायऱ्या चढा लागल्या तर अधिकाऱ्याला त्यात जो कोण संबंधित असेल त्याचं नाव घेतलं की ते खाली ओळखायचे की बाबा नाही अशोक खटावकर आल्यात, काय तर काम आणलंय आज. असं महापालिकेतल्या अधिकाऱ्यांच्यावर सुद्धा त्यांचा दबदबा होता.
दबदबा होता.
आणि त्यांनी सांगितलेलं एक काम एक तासाभरात पूर्ण व्हायचं. जे लाईट गेलेला असू दे, टूप असू दे, कचरा उठाव असू दे, असं असंख्य कामं त्यांनी केली. तोच वारसा घेऊन आपण आता जनतेसमोर जाणार आहोत.
या निवडणुकीत
आत्तापर्यंतच्या या 2 टर्ममध्ये जे काय नवीन उमेदवार निवडून आले, आजपर्यंत 5 वर्षामध्ये एकदाही त्यांनी प्रभागामध्ये फिरलेले नाहीत.
बर.
स्वच्छता करा म्हणून सांगितलं तरीसुद्धा बरं बरं करतो, तुमच्या शेजाऱ्यांचा विरोध आहे, हे करू नका ते करू नका, असं उडवाउडवीचे उत्तर देऊन मोकळे होतात.
सांगायला जायला.
आता इलेक्शन तोंडावर आल्यात, आत्ता 5 वर्षानंतर त्या प्रभागातले काही ठराविकच रस्ते करून घेतले.
बर.
जिथं रस्ता करण्याची गरज आहे तिथं अजिबात लक्षसुद्धा देत नाहीत. सरकारी ड्रेनेज बांधलं आहे, त्याच्यावरती आता 5 वर्ष झाले आम्ही सांगतो की याच्यावरती फरशी नाही आहे, ती फरशी तेवढी घाला. त्याच्यामध्ये आता माती साठली, परंतु त्यांनी आजपर्यंत फरशीसुद्धा घालून घेतली नाही.
बर.
त्यांना अशा अनेक विषयावरती आम्ही माहिती दिली, बाबा हे करायला पाहिजे, ते करायला पाहिजे, किंवा इथे एक लाईट लावायला पाहिजे. क्लासेस आहेत ब्राह्मणपुरीत बऱ्यापैकी, अंबाबाईचं मंदिर आहे, अनेक ज्येष्ठ नागरिक जातात दर्शनासाठी, विरंगुळा म्हणून केंद्र आहे. असं विषय अनेक विषयांसाठी आम्ही त्यांना मागणी केली तरीसुद्धा त्यांच्याकडून कुठलाही पाठपुरावा केला जात नाही. आणि जे सत्ताधारी आहेत ते कोणत्या हवेत आहेत हेच आपल्याला कळत नाही. त्यामुळं म्हणूनच आम्ही आता ठरवलं की काही असू दे, आपण त्यांना जागा करायचं असेल तर आपला अर्ज भरणं गरजेचं आहे, म्हणून माझी उमेदवारी आहे.
म्हणून तुमची ओके, मला एक सांगा की तुम्ही आता सगळं सांगितलं की हिंदू एकताच्या माध्यमातून सांगितलं, तुम्ही आता तुमच्याकडे जी एक आता म्हणजे एक संघटना आहे मानवाधिकार म्हणून जी आहे, त्या माध्यमातून तुम्ही काय काम करता थोडक्यात मला सांगू शकाल?
गेली 5 वर्ष मी मानवाधिकार संघटनेचं आहिरा या संघटनेच्या दिल्लीची NGO आहे, त्या माध्यमातून मी कार्यरत आहे. एकच उदाहरण मी आत्ता देऊन सांगतो. सांगली मिरज कुपवाड महापालिकेमध्ये जो कत्तलखाना आहे त्या कत्तलखान्यापाशी कारेडा नावाच्या एका कुटुंबातील 5 वर्षाची मुलगीला कुत्र्याने लचके तोडून त्या मुलीचा मृत्यू झाला. त्याचं मूळ कारण म्हणजे कत्तलखाना बंद होता आणि जवळपास 3-3 3.5 फुटाची ती कुत्री जी होती आजूबाजूच्या वस्तीत जाऊन त्या कारंड्याच्या कुटुंबियांच्या मुलगीला लचके तोडून त्याला मारून टाकलं. या संदर्भातल्या बातम्या सर्व वृत्तपत्रामध्ये आल्या. त्या वृत्तपत्रातल्या कात्रणाच्या आधारावर आम्ही मानवाधिकार संघटनेच्या माध्यमातून आमच्या लेटरपॅडवर आम्ही आयोगाकडे तक्रार दाखल केली आणि त्या कुटुंबियांना न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न केला. आत्ता त्यांना जवळपास 25 एक लाख रुपयाची त्यांची देण्याची गव्हर्नमेंटनं ऑर्डर केलेली आहे.
म्हणजे की तुम्ही या मानवाधिकाराच्या माध्यमातून तुम्ही सामाजिक उपक्रम चांगल्या पद्धतीने राबवताय हे तुम्हाला जनतेला सांगायचं आहे, बरोबर?
आज सांगायचं.
तुम्ही आता सांगितले की हिंदू एकताच्या माध्यमातून स्मशानभूमीचा विषय असू दे किंवा त्या हरवाटाचा विषय असू दे.
मग
हे तुम्ही ते सांगितलं, पण मला एक सांगा की तुम्ही हे सगळं सामाजिक काम करत असताना तुम्ही पत्रकारितेकडे कसं वळला?
प्रत्येक ठिकाणी आपली ताकद पोचत नाही आणि लेखणीची ताकद एक फार वेगळी आहे, त्याला चौथा स्तंभ म्हणून ओळखला जात आहे. आणि खरोखर मी मगाशीच उदाहरण दिलं की आमच्या वॉर्डामध्ये औषध फवारणी किमान 4 वर्ष झाली नाही. मी माझ्या लेटरपॅडचं एकदा पत्र दिल्यानंतर गल्लीतल्या लोकांच्या सह्या करून घेऊन गेले की बाबा नाही आम्ही फवारणी केल्या, आज तारखेला वेळ, अशा सह्या करून घेऊन गेले. पुढच्या वेळेला म्हणजे ह्याचं ताकद काय आहे आणि ज्याच्यावर अन्याय होतो त्याच्या बाजूनं काहीतरी लिखाण करून प्रशासनाला जाग आणणं हे आपलं काम आहे आणि हे एक सामाजिक कार्यच धरून आम्ही कार्यरत आहे. आता
आज मला सांगा की प्रगत हिंदुस्थानसारखं जे म्हणजे तुमचं साप्ताहिक आहे, ह्या साप्ताहिकाच्या माध्यमातून तुम्ही बरेच आवाज उठवलेत, बरोबर का? पण हे प्रगत हिंदुस्थान नाव तुम्हाला सुचलं कसं?
साप्ताहिक प्रगत हिंदुस्थान हे हिंदू एकताचे मूळ संस्थापक आदरणीय कैलासवासी बापूसाहेब साठे हे 1979 पासून सांगलीतून हे साप्ताहिक काढत होते. त्यांच्या देहांतानंतर खाडीलकर म्हणून प्रेसवाले आहेत गावभागात, त्यांनी ते चालू केलं. मिरजेतील प्रभाकर चौगुले म्हणून प्रेसवाले आहेत, त्यांनी चालू केलं. कालांतरानं ते बंद पडलं. आमचे गुरुवर्य अशोक खटावकर व मी आणि आमचे मित्र अरुण मोडक आम्ही बापूसाहेब साठेंच्या घरी गेलो. त्यांचे पुतणे होते तिथं, त्यांना आम्ही सांगितलं की बाबा असं असं जे साप्ताहिक बंद आहे ते आम्ही पुन्हा चालू करणार आहोत आणि आम्हाला तुमच्या सहकार्याची गरज आहे, आम्ही ते कागदोपत्री पूर्तता करून घेतो. परंतु त्यांचा कुठलाही आम्हाला रिस्पॉन्स मिळाला नाही. त्यानंतरच मग आम्ही ठरवलं की नाही, आपण आता काय तर आपण नवीन त्याच माध्यमानं त्याच नावानं आपण नवीन डिक्लेरेशन घ्यायचं आणि मगच आम्ही ते पुढच्या अर्ज देऊन परवानगी घेऊन आम्ही ते पुन्हा त्याच माध्यमातून तेच नाव रजिस्ट्रेशन करून घेतलं. त्यावेळेला आमचे कैलासवासी हेमंत भोकरे वकील साहेब, कैलासवासी जयंतराव महाबळ त्यांनी आम्हाला आत्तापर्यंत म्हणजे गेल्या वर्षीपर्यंत अतिशय अतिशय चांगलं सहकार्य आणि आत्तापर्यंत मदत केलेली होती आणि ते केलेले आहे, हे आम्ही आत्तापर्यंत विसरू शकणार नाही.
चांगलं सहकार्य केलं. मला एक सांगा की तुम्ही जे आता ते तुम्ही बोलला की प्रगत हिंदुस्थानच्या माध्यमातून साप्ताहिक केलं, पण तुमचं आता पुढची काहीतरी वाटचाल असणार की दैनिकाकडे तुमची वाटचाल आहे का?
आत्तापर्यंत माझे आता टोटल पूर्ण 16 जिल्ह्यामध्ये आपला अंक जातो. जवळपास 3000 माझे सभासद आहेत.
आता आमचा मे जून नंतर आम्ही 100% आमचा प्रयत्न राहील की दैनिक करायचं. आमच्या सहकाऱ्यांच्या बरोबर ह्या संदर्भातली चर्चा पण झालेली आहे आणि 100% आम्ही त्या माध्यमातून आम्ही वाटचाल करत आहोत.
अशा प्रकारे तुम्ही तुमच्या तिन्ही म्हणजे जे तुमची काही हिंदू एकता असू देत किंवा मानवाधिकार संघटना असू दे किंवा प्रगती हिंदूंच्या माध्यमातून जो सामाजिक कार्याचा आढावा आपण पाहिलाच, पण आता आपण विचारून घेणार आहोत की बाबा तुम्ही जेव्हा आता जनतेसमोर जाणार आहात त्यावेळी तुमचा काहीतरी अजेंडा असणार आहे, ते अजेंडा तुमचा काय असणार आहे? तुम्ही वाचून दाखवलं तरी चालेल.
मगाशी मी आपल्या माध्यमातून कैलासवासी अशोक खटावकरांचे जे काही विचार सांगितले आणि तेच पूर्वी ज्या समस्या होत्या त्या समस्या घेऊन आम्ही आत्ता जनतेसमोर जाणार आहोत.
त्याच समस्या संघर्ष माझा प्रभागासाठी ह्यांची ही उमेदवारी असणार आहे आणि या सदरासाठी त्यांनी त्यांची पूर्णपणे माहिती सांगितली आहे. कैलासवासी अशोकराव खटावकर ह्यांनी जे काय पूर्णपणे त्यांचा जाहीरनामा होता, हा जाहीरनामा घेऊनच आम्ही जनतेसमोर जाणार आहोत. त्यांच्या कार्याच्या मागील तपशिलावरूनच आम्ही ही निवडणूक लढवणार असल्याचे त्यांनी आपल्यासोबत सांगितले आहे. Aawaaj Midiachaa माध्यमातून तुमचा सामाजिक उपक्रम आम्ही पूर्णपणे तुमच्या तोंडाने ऐकलेलाच आहे, पण येणारी जी महानगरपालिकेची निवडणूक आहे 2018, त्याबद्दल तुमचं विजन काय असणार आहे?
विजन म्हणजे आत्ता जे प्रस्थापित जे नगरसेवक आहेत किंवा सांगली मिरज कुपवाड महापालिकेमध्ये एक सोनेरी टोळी, तसंच काही लोक चांगलीसुद्धा आहेत, परंतु काही लोक आपल्या कॅरेक्टरलेससुद्धा आहेत, जेणेकरून सामाजिक हित बाजूला ठेवून आपलं हित कसं साधता येईल अशाच भावनेतनं कार्यरत असतात आणि राजकारण करत असतात. परंतु माझा जो उद्देश आहे तो राजकारणपेक्षा समाजकारण महत्त्वाचा. समाजातील ज्या काही अडीअडचणी असतील त्या प्रामुख्यानं पहिला सोडवणे, बाहेर उभारून सोडवणे हे शक्य होत नाही. त्यासाठी महापालिकेत आपण निवडून जाणं आणि मग आपण त्या समाजातील काही अडचणी असतील, फेरीवाल्यांच्या विषय असतील, मी सांगितलं तसं रस्त्यांच्या समस्या असतील, ड्रेनेजच्या असतील, वाहतुकीच्या असतील किंवा फवारणीच्या असतील, आरोग्याच्या विषयात भरपूर समस्या आहेत मिरजेत, तर तशाच गुंठेवारी भागात सुद्धा भरपूर आहेत. परंतु ह्या प्रस्थापित लोकांना एक वळण लागलंय की बाबा नाही, हे जायचं, मतदार आपल्यापर्यंतच आला पाहिजे.
नगरपालिकेत निवडून जायचं, हां,
आपण मतदारांना पहिला पैसे देऊन विकत घेतलेलं असते, त्यामुळे ते आपण 5 वर्ष पैसे कसे आपले गेलेले काढायचे आणि पुढची इलेक्शन कशी लढवावी ह्याच उद्देशानं फक्त ते काम करत असतात. आमचा फक्त उद्देश असाच आहे, आम्ही कोणत्याही आर्थिक ह्याला बळी पडणार नाही, कोणत्याही आर्थिक देवाणघेवाण करणार नाही. आमचं जे सामाजिक कार्य आमच्या गुरूंनी आमच्या वडिलोपार्जित जे आमच्या मनात रुजवलं आहे त्याच पद्धतीनं आम्ही समाजापर्यंत पोचवणार आणि त्यांच्यासाठी अहोरात्र जे काय सामाजिक काम असेल, सामाजिक कार्य असेल त्यासाठी आम्ही मध्यानरात्री त्यांच्यासाठी आम्ही सदैव तयार आहोत आणि हे विजन घेऊनच आम्ही आपल्या समोर येणार आहोत. आणि येणारी ही इलेक्शन, माझं तर असं मत आहे की कोणत्याही मतदारांनी दारू, जेवण, पैशासाठी बळी न पडता चांगल्या लोकांना निवडून द्यावं. भले माझ्यापेक्षा आणखीन कोण चांगला उमेदवार जर तुम्हाला वाटत असेल त्यांना निवडून द्या, परंतु आपल्यावर अन्याय होईल असं कोणालाही हे करू नका. समाजासाठी जो हित बाळगणारा उमेदवार असेल अशांनाच मदत करा, अशांनाच मतदान करा. असं मी पण अशीच माझी इच्छा आहे की मी त्यातला एक आहे असं मला वाटतंय, म्हणून अनेकदा हात जोडून विनंती करतो की तुम्ही माझ्यासारख्या असंख्य जे उमेदवार असतील आमच्या बरोबर सुद्धा आणि एक जे काही पॅनलमध्ये आमचे सहकारी असतील त्यांनाही सहकार्य करा आणि मतदान करा, एवढीच इच्छा.
जाता जाता तुम्हाला एक प्रश्न विचारतो की बाबा सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका या निवडणुकीच्या मध्ये सांगली पॅटर्न वेगळं, मिरज पॅटर्न वेगळं. मिरज पॅटर्नबद्दल काय परिस्थिती तुम्हाला माहीत आहे? तुम्ही पत्रकार आहात म्हणून तुम्हाला एक जाता जाता एक प्रश्न विचारतोय.
मिरज पॅटर्नचा आपला ठसा कायम ठेवण्यासाठी आत्ता होणाऱ्या महापालिका निवडणुकामध्ये ज्या वेळेला सगळ्यांचे उमेदवार जाहीर होईल त्यावेळेला खरोखर लक्षात येईल की पुढचा उमेदवार जो आजपर्यंत विरोधी पक्ष म्हणून विरोधी सत्ताधाऱ्यांच्या विरोधात बोलायचा तोच ह्यांच्या पॅनलमध्ये दिसून येईल तुम्हाला. म्हणजे सोनेरी टोळी टोळी आहे म्हणून जे ओरडत होते तीच ह्या सोनेरी टोळीमध्ये संगत दिसणार आणि त्या माध्यमात त्यांनी प्रचार यांना पण मतदान करा, यांना पण मतदान करा अशाच भावनेनं ही फिरतील. अशांना तुम्ही अजिबात बळी पडू नका आणि चांगल्या नवीन तरुण चेहऱ्यांना तुम्ही संधी द्या आणि नवीन चेहऱ्यांनाच काम करण्याचा जी त्या आशा घेऊन आले आहेत आपल्यासमोर काम करण्याची इच्छा व्यक्त करतात त्यांनाच तुम्ही मतदान करा असं.
आज काय होतं की बाबा प्रत्येक वेळेस महानगरपालिकेमध्ये असा विषय होऊन जातो की सलग 3-4 वेळा ते निवडून येतात, बरोबर का? म्हणजे की जेणेकरून की त्यांनी पैशाचा वापर करून ते निवडून येतात. मग ह्या लोकांच्या बाबत तुमचं मत काय?
या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये 2018च्या निवडणुकीमध्ये दीपक नारायण ढवळे यांनी प्रभाग क्रमांक 4मध्ये आपली उमेदवारी दाखल करणार असं त्यांनी सांगितलं. त्यांच्या माध्यमातून त्यांनी कशा पद्धतीनं समाजासाठी ते काम करणार आहेत हेही सांगितलं. अशा प्रकारे ते काम करत असताना त्यांनी जे विजन घेऊन आलेले आहेत, तुम्ही त्यांना आपण सुज्ञ आहात, कशा पद्धतीने त्यांना मतदान करायचं, कुणाला नाही करायचं हे तुम्ही ठरवायचं आहे. मतदार राजा तुम्ही शेवट तुम्ही आहात.